हाय सगळ्यांना, तर मी house wife janhavi परत एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आत्ता झोपून उठलेलं आहे बघा आणि आत्ता वाजले साडेसहा वाजले बघा. आणि स्वरा पण स्कूलमधून आली आणि ती पण झोपलेली. आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं बघा मी की त्यांना दोघींना पण मी दवाखान्यात घेऊन चालले. तर अजून एकदा मला त्यांना दोघींना पण डॉक्टरांकडे घेऊन जावं लागतं बघा, कारण की स्वराची सर्दी ती काय अजून पण काय बरीच झाली नाही आणि छकुलीला पण अजून खोकला यायला लागला आहे. आणि स्वराला तर इतका त्रास व्हायला लागला आहे की म्हणजे मोठं माणूस कसं घोरतं बघा झोपल्यानंतर रात्रीचं, तसं तिला ते जशी रात्र होईल तसं तिला ते जास्त त्रास व्हायला लागला आहे. कारण की गारटं एवढं पडलं आहे ना थंडी की बासच मोठ्या माणसाला ती. आणि मग तिला तर ते रात्री तर भरपूर दिवसभर नसतंय काय, आणि रात्रीचं भरपूर तिला त्रास होते, कारण गारटं तिला ह्या वेळेला जास्तच थंडी पडल्या बहुतेक आणि तिला ती सहनच होईना झाल्या. आणि तिची सर्दी पण गेली नाही. इथं दाखवून आणलं होतं मी तिला डॉक्टरांकडे, आणि एकदा घेऊन जावं लागते मला तिला त्यामुळं. आणि ती अजून झोपली इथं, तिला मी उठवणार आहे बघा. ती झोपल्या आणि छकुली इथं मोबाईल बघत बसल्या ना. छकुली काय करते, मोबाईल बघत बसले? छकुली मोबाईल बघत बसले काय?
आणि जी आहे
आणि लहान पोरांनी कसं म्हणजे छकुली ही दमवायला लागली तर मी त्यांना ओरडत्या, काय काय वेळेला मारते पण जास्त दमवायला लागल्यानंतर. पण आजारी असल्यानंतर असं शांत बसते ती पण, असं बघवत नाही. असं वाटतं की तशाच उड्या माराव्या तसंच दमवावं अजून, आणि असं नको आजार असल्यानंतर गप्प बसायला, तशाच उड्या मारल्या पाहिजेत हो ना छकुली. तर आता मी आवरते बघा माझं पण आणि छकुलीचं पण, आणि स्वराला पण उठवते, कारण की परत आठ वाजता काहीतरी बंद होते, त्याच्या आधी जाऊन येते आणि सांगते तिला व्यवस्थित की पाठीमागच्या वेळेस दाखवलेलं अजून काय फरक पडला नाही तिला. तर चला मग आवरते, आवरल्यानंतर भेटते तुम्हाला. तर माझं मी आवरून घेतलं बघा आत्ता, आणि स्वेटर पण घातला असा, कारण की गार भरपूर लागायला लागल्या. एवढी थंडी सुटल्यास तर मोठ्या माणसाला ती सहन होईना झाल्या, आणि लहान पोरांना काय सहन व्हायची थंडी. आणि इथं छकुलीचं पण मी आवरलं बघा. छकुली आणि खरं तर मी पण आज एवढ्या उशीर का झोपले तुम्हाला वाटेल, तर माझ्या कानाला इथं गेल्या दोन वर्षापूर्वी मी इथं कान टोचलं होतं आणि आत्ता गावाला गेली तिथं इथं टोचले, पण इथं काही एवढं नाही. आणि इथं वर टोचलं होतं तिथं एक फुटकोळी राहिली होती आणि ती फुटकोळी एवढी मोठी होऊन छान असं फुगून ते त्यातनं रक्त सगळी घाण ही यायला लागली. काल असं भरलं होतं इथं सगळं असं. आणि ती ताई म्हणली मला की अशी फुटकुळी ठेवायची नसती वाटतं, आणि ती माझ्याकडून अशी फुटकुळी राहिली, त्याला तेलही लावलंच नव्हतं मी गरम करून छान. मग ते आता ज्या वेळेला टोचलं होतं मी त्यावेळेला पण असं झालं होतं, मग म्हणून मी ती जी कानात टो घातलं होतं अशीच तार घातली होती, ती कात्रीनं कट करून टाकली. पण कट करून टाकले तरी पण अनेकदा असंच जखम झाली बघा माझ्या कानाला. आणि ते इतकं असं सुजलं होतं, असं टम्मू झालं होतं इथनं हे सगळं असं, त्यामुळं लई कणकण आल्यासारखी झाली होती. थोडं दुखत होतं का रात्रभर अशी झोप येत नव्हती, असं ठस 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 करत होतं नुसतं. मग आता ते थोडंफार आज थोडं बरं वाटतं बघा, तरी थोडं इथं लाल लाल दिसते बघ कानाच्या इथं, बघू शकता कसं झालं, अजून थोडं थोडं दिसतंय बघा. इथं ह्या बाजूला काय नाही, कानातलं मी काढून टाकलं नाही, इथं टोचले तरी इथं काय नाही, पण इथंच कसं काय झालं कोणास ठाऊक ते मला. आणि मग त्यामुळंच आज एवढ्या उशीरपर्यंत झोपले होते बघा मी. आणि म्हटलं आता आवरून छान दवाखान्यात घेऊन जावं सराला पण, कारण की रोज कसं व्हायला लागले की हां आता बरं वाटेल मग बरं वाटेल असं वाटतंय, पण ते रात्रीच बघितलं ना किती त्रास होतो या श्वासाने ही घ्यायला, असं किती असं आवाज हम्म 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 असं करून येतोय. मग ते भीती वाटल्यासारखी होत्या, म्हणलं की नको आता रोज रोज, म्हणलं औषध तर संपली पाहिजे ती, पण म्हणलं राहू दे आता दवाखान्यात आणि एकदा दाखवूनच घेऊया. मग चला मग आता माझं पण आवरले. स्वरा काय अजून उठ नाही झाले, तिला म्हणलं उठ सऱ्या, ए स्वरा उठ. छकुली पण आवरून रेडी झाल्या, परत उठ.
उठ.
तर झाले आता आवरून दोघींचं.
मम्मी.
दुपारी नाही वाटतं काय खाल्लं, पटकन खायचं नाही तर नाही दुपारी खाल्लं, हा काय खाल्लं का? काय खाल्लं नाही दुपारी? हा चल जायचं, उशीर होतोय तर लवकर.
मग चाललोयच ना दवाखान्यात. बरोबर आहे, वर वेळ होती परत तिथे जाऊ डॉक्टर जाईल, आवर लवकर. तर आता आवरले बघा दोघींचं पण, आणि मग आता जाऊन येते बघा दवाखान्यात. आणि म्हणलं थोडा video पण बनवणं गरजेचं आहे, त्यामुळं मग ह्याच टॉपिकवरती मी आज video बनवला आहे बघा. तर जास्त मोठा video करत नाही मी. तर चला मग जाते आता, आल्यानंतर भेटते मग तुम्हाला. तर आता आले बघा दवाखान्यात ना, तिला पण हे दाखवलं दवाखान्यात. तिला सांगितलं जरा की कमीच झालं नाही म्हणलं, मागच्या वेळेस आता एक आठ पंधरा दिवस झाले नसतील तेव्हाच मी दाखवून आले म्हणलं, अजून तसंच आहे. तर ती डॉक्टर म्हणली की आईस्क्रीम देते का खायला, आईस्क्रीम देऊ नका, रात्रीचं सॉक्स घालून हे झोपा. आणि मी तिला रोज दोघींना पण रात्री सॉक्स स्वेटरी पूर्ण जाम करूनच झोपवते, तरी पण काय हटेना. मग आता हे दिलेले आहेत ती औषधी आणायची, मग आता बघते आणि एकदा काय होतंय ते. तर video पण म्हणलं बनवायचं गरजेचं आहे, आणि वॉच टाईम पण माझा कंप्लीट होत नाही, तर सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या video ला माझ्या, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे house wife janhavi. आणि येता येता ही तिथं कॉर्न होते, मग ती छकुली स्वरा पण म्हणली खायचं आहे, म्हणून हे घेऊन आले बघा. जर इथे या, आलीस का? इथं बसून खायचं आणि खायचं सगळं. हा सांडायचं नाही, आता सांडले की नाही? हा ए दरी ही चमचा घे, ती तिखट आहे दुसरा आहे ती, ही दोघींनी मिळून खावा. एकटीला सगळं संपतंय का? दोघी जण मिळून खावा. इथं बसा, ती पडल, ती पडल, इथं बस, इथं बस जरा, ती पडल, इथं बस, इथं बस. काही मागं सर, चुकली मागं सर, सर इकडे मागं खाती. आणि मी ही खाते बघा, ही तिखट आणलंय एक आहे ती, आणि मी एक आहे थोडं म्हणलं चमचा घे जरा. तर हे बघू शकता, ही तिखट आहे. खाणारच का? ते काय मीडियम आहे, थोडं लय नाही बरं.
छान आहे का? खाय, सगळं खायचं म्हणजे टाकायचं नाही काय. आवर. चावी कुठे आहे का ताई? चावी लावायचं ना मी ह्याला. चावी कुठं पडली? कुठं इथं लॉक नाही लावले होते ना मी चावी. हो तिथं ठेवली आतमध्ये. चावी ठेवली मी इथं आतमध्ये आणि इकडं लागल्या कपायला. लावते परत. कुठे गेले पप्पा? कावल परत आमचं साहेब, आमचं साहेब आल्यावर कावल. कुठे टाकल्या चावी साहेब आल्यावर? खा मग. हा खातो म्हणलेस ना तर पटकन खायचं.
मला जायचं हो.
हातानं खायचंय? मी चालते की.
नाही.
हा धर मग, हातानं खा. ये मग कसं खात्या?
तुझं
खाल्ले का नाही अजून? काय म्हणलीस मला तू? खाणारच म्हणलीस नाही तिथं काय खेळ लावलाय? तर चला मग, video काही जास्त मोठा करत नाही मी आता, इथंच थांबवते video, इथं स्टॉप करते. तर सगळ्यांनी भरभरून video ला प्रेम द्या. चला सगळ्यांनी बाय करा. Bye bye.
Bye bye.